नमस्कार मंडळी, सावल्याची जणू सावली ह्याच्या आजच्या भागामध्ये तुमचं स्वागत आहे. राजकुमारला सावली त्याच्या गॅरेजवर जायला सांगते, पण राजकुमारची काय तिथून पाय काढण्याची इच्छा नसते. राजकुमार सावलीला म्हणतो की माझा फोन नंबर तोच आहे, बदललेला नाही आहे. जर काय वाटलंच तर मला लगेच कळव कॉलवर, येतो मी, असे बोलून राजकुमार तिथून निघून जातो. राजकुमार पुन्हा फिरून मागे येतो आणि सावलीला विचारतो, अचानक चक्कर आली म्हणून तिला मी उचलून घेऊन आलो. सावली, तू मला तिला काय होतंय, तिला चक्कर काय येतंय हे तू काही आधी मला सांगितलं नाही आहेस. तिने काय अंगावर काढते, कोणता तिला आजार झाला आहे तेही तू मला काही सांगितलं नाही आहेस. राजकुमार म्हणतो की मला पण हे सगळं काही जाणून घ्यायचा अधिकार आहेच ना. नंतर बोलतो अधिकार नाही, फक्त जाणून घेतलं असतं तर बरं वाटलं असतं. राजकुमार म्हणतो आज मला खरंच गॅरेजवर कामासाठी जाण्याची इच्छा नाही आहे, आजचा दिवस मी इथेच थांबू का अमृतासोबत? सावली राजकुमारला म्हणते की तुमचा काळजी वाटणं हे स्वाभाविकच आहे, मला कळतंय की तुम्ही आधीसारखे राहिलेले नाही आहात, तुम्ही बदललात. सावली म्हणते की तुम्ही घरच्यांच्या समोर जबाबदारी घेतलेली आहात, तसंही आपलं काही रक्ताचं नातं नाही आहे, पण सावली तुझे आभार मानू तितके कमीच आहेत. इकडे सगळे एकत्र जमलेले असतात, तिलोत्तमा, चंद्रकांतराव, त्याचबरोबर ऐश्वर्या, नील. तर ऐश्वर्या म्हणते की मला एवढ्या वर्षाचा अनुभव आहे, राजकुमार दादा सुधारला असं जरी तुम्हाला वाटत असलं तरी पण ते मला काही खरं वाटत नाही आहे. राजकुमार दादावर जो तुम्ही काही विश्वास दाखवत आहात तो चुकीचा आहे. नील ऐश्वर्याला म्हणतो की ऐश्वर्या, मी राजकुमार दादाला लहानपणापासून ओळखतो, त्यामुळे तू असा अविश्वास त्याच्यावर दाखवू नकोस. कदाचित त्याचं वागणं तेव्हा चुकलं असेल, पण तो आता सुधारण्याचा प्रयत्न करतोय. तेवढ्यात सावली तिथे येते आणि अमृतावहिनी शुद्धीवर आल्याचे ती सांगते. त्यामुळे तिलोत्तमा, सारंग, त्याचप्रमाणे नील या सर्वांना आनंद होतो. आता तुम्ही राजकुमार दादावर कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नका किंवा कोणताही आरोप करू नका, ते आता पूर्णपणे बदललेले आहेत. सावली म्हणते की मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितले की राजकुमार दादा पूर्णपणे बदललेला आहे. सावली म्हणते की राजकुमार दादा आता खरोखर अमृतावहिनीची काळजी घेतो, त्यांच्या डोळ्यामध्ये मला आता त्याची सत्यता पारखून दिसते. त्यांना त्याच्या केल्याचा पश्चातापसुद्धा होत आहे. हे सर्व ऐकून मात्र ऐश्वर्या चवताळून उठते आणि क्रोधित होते. राजकुमार दादा घरात आला, गेस्टरूममध्ये राहायला एवढ्यापर्यंत ठीक होतं, पण तो आता चक्क अमृतावहिनीच्या खोलीमध्ये राहतोय आणि तुम्ही त्यांना मॉम परमिशनसुद्धा दिलीत. ऐश्वर्या म्हणते की ज्या माणसाने आपल्या पत्नीला खूप खराब अशी वागणूक दिली, कधी सन्मानही पत्नी म्हणून दिला नाही, त्या माणसाला तुम्ही कसं बरं माफ करू शकता?
असं क्वेश्चन ऐश्वर्या तिलोत्तमाला करते. ऐश्वर्या म्हणते की मला हे सर्व काही तुमचं अजिबात पटत नाही आहे मॉम. त्यावर सावली अशी म्हणते की काही गोष्टी क्षणिक चुकतात. तिलोत्तमा मॅडमचा राग हा काही काळापुरताच असतो, पण मला असं वाटतंय की राजकुमार सर खरोखरच बदललेत. राजकुमार सरांना नव्याने संसार सुरू करायचा आहे, त्याचबरोबर त्यांना वहिनीसोबत राहायचं आहे आणि नव्याने त्यांचा संसारात खूप काही त्यांची केअरसुद्धा करायची आहे, असं सावली सगळ्यांना सांगत असते. हे शब्द सावलीचे तोंडातून बाहेर आल्यावर लगेचच ऐश्वर्या उद्गारते आणि बोलते की मला या गोष्टीवर अजिबातही विश्वास नाही वाटत. त्यावर नील ऐश्वर्याला म्हणतो, तू जरा थांब, जरा गप्प बस, जरा सगळ्यांचं ऐकून तरी घे. त्यावर तिलोत्तमा म्हणते की राजकुमारला तुम्ही घरात घेतलं तेही माझ्या मनाच्या विरुद्ध. तिलोत्तमा म्हणते की तरीही मी त्या निर्णयाचा स्वीकार केला, तुमच्या बाजूने मी निर्णय दिला की राजकुमार दादाला घरात ठेवूया, पण आता अमृताच्या आयुष्यात त्यांनी राहायचं की नाही किंवा त्याच्यासोबत राहायचं की नाही हा जो निर्णय आहे तो सर्वस्वी फक्त आणि फक्त अमृताचाच असेल. तिलोत्तमा म्हणते की त्याने एवढ्या वेळा जो काही अपराध केला आहे आणि जो काही विश्वासघात केला आहे ना, हे सर्व पाहून मला तरी वाटत नाही की अमृता त्याला ॲक्सेप्ट करेल आणि त्याच्यासोबत राहील. हा प्रश्न ऐकताच सावली उत्तर देते की वहिनीने राजकुमार दादाचा स्वीकार केलेला आहे. हे ऐकून तिलोत्तमाला पूर्ण धक्का बसतो. तेव्हा तिलोत्तमा तिला प्रश्न विचारते की खरंच केलंय का? तर सावली म्हणते हो, तर आधीही त्याला मी तुझ्यावर विश्वास ठेवून या घरात घेतलं होतं. तिलोत्तमा सावलीला म्हणते की राजकुमार आणि अमृताने जर पुन्हा संसार करायचा ठरवला तर भविष्यात जे काही घडेल त्या सर्वाची रिस्पॉन्सिबिलिटी तू घेणार आहेस का, आणि जबाबदारी तुझीच राहील. आणि सावली त्या गोष्टीला होकार देते. तेवढ्यात तारा तेथे पळत पळत येते आणि सांगते की सोहम परत येतोय. त्यावर घरातले सगळे खुश होतात. त्यावर चंद्रकांत राव म्हणतात, ही तर खूप मोठी गुड न्यूज आहे. इकडे राजकुमार दादा अमृता वहिनीच्या कपाळावर पट्ट्या ठेवत असतो व तिची काळजी घेत असतो. तेवढ्यात बबलू तिथे येतो औषधे घेऊन. बबलू त्याला म्हणतो की आपण हळू आवाजात बोलूया, नाहीतर आपल्या अमृता वहिनीला त्रास होईल. त्यावर राजकुमार म्हणतो की अमृता जागीच आहे, तू बोललास तरी चालेल. बबलू त्यावर म्हणतो की अमृता वहिनी, तू औषधं घेतल्याने लवकरच बरी होशील. राजकुमार आणि अमृता वहिनीला एकत्र बघून बबलू मात्र मनापासून खूप खुश होतो. त्यानंतर बबलू तिथून निघून जातो. तेव्हा राजकुमार अमृताला म्हणतो की तू काही काळजी करू नकोस, मी गेस्टरूममध्ये झोपत जाईन. राजकुमार अमृताच्या हातात हात देतो. त्यानंतर अमृताही त्याचा हात हातात घेते आणि अमृता राजकुमारचा स्वीकार करते. राजकुमारचा ह्याच्यामध्ये विजय होतो. इकडे सारंग आणि सावलीचा सीन सुरू होतो. त्यामध्ये सारंग जो आहे तो बेडरूममध्ये असतो आणि विचार करत असतो, जी रिस्पॉन्सिबिलिटी तिलोत्तमा मॅडमने सावलीला दिलेली आहे ती खरंच सावली पूर्ण करू शकेल का? सावली त्यांच्या रूममध्ये जाते आणि बघते तर सारंग बेडवर बसलेला असतो. ती त्याला क्वेश्चन करते की सारंग सर, तुम्ही कसला विचार करत आहात?
त्यावर सारंग तिला उत्तर देतो की सावली, अगं तू राजकुमार दादाची जबाबदारी घेतलेली आहेस, पण त्याने जर पुन्हा तीच मिस्टेक केली तर काय? सावली म्हणते की सारंग सर, तुमचा राजकुमार दादावर विश्वास नाही आहे का? तो आता बदललेला आहे, ते आता कुणालाच त्रास देणार नाहीत. त्यानंतर जगन्नाथचा फोन येतो. ती त्याला लगेच विचारते, बोला जगन्नाथजी. त्यावर तिला तो एक गुड न्यूज देतो आणि त्यानंतर सावली फोन ठेवते. त्यावर सारंग सावलीला विचारतो, काय म्हणाले गं ते? तर सावली त्यांना सांगते की तुमच्या कंपनीमध्ये ऑफिसमध्ये जी काही विठ्ठलाची मूर्ती ठेवायची आहे ना, त्यासाठी मुहूर्ताबाबत त्यांनी उद्याचाच मुहूर्त सांगितला आहे. तर आपल्याला उद्या 11च्या आत मूर्तीची स्थापना ऑफिसमध्ये करावी लागेल. तुम्हाला राजकुमार दादाच्या बाबतीत जी काही शंका येते आहे ना मनात, त्याबद्दल तुम्ही काही विचारच करू नका, कारण विठुराया आपल्या पाठीशी अखंड उभा आहे. इकडे अमृता आणि राजकुमारचा सीन सुरू होतो. त्यामध्ये राजकुमार दादा जो आहे तो अमृता वहिनीच्या रूममध्ये जातो आणि तिला म्हणतो, अगं अमृता, गोळी घ्यायची वेळ झाली आहे, तू उठ आणि गोळी घे. त्यानंतर राजकुमार दादा तिला पाणी आणि गोळी देतो. तेव्हा अमृताला म्हणतो की अगं अमृता, करू दे गं मला तुझी थोडी सेवा, ह्याच्यात एवढं काय आहे. त्यानंतर अमृताचं लक्ष जे आहे ते राजकुमारच्या हाताकडे आणि गळ्याकडे जातं. हातातली अंगठी आणि गळ्यातली चैन कुठे असल्याचा ती त्याला प्रश्न करते. तू दिलेली जी चैन आणि अंगठी आहे ती मी माझ्या जुगारात हारलो, मी माझ्या कर्माने ती घालवली, माझ्याकडे दुसरा काहीच ऑप्शन नव्हता. त्यानंतर मला एक गुरु भेटले, त्या गुरूंचे सर्व ऐकतो मी आणि त्यामुळे मी या चांगल्या मार्गावर आलेलो आहे, असा राजकुमार अमृताला सांगतो. त्यांनी दाखवलेल्या मार्गावरच पुढे मी चालणार आहे गं अमृता, असं राजकुमार पुन्हा पुन्हा तिला सांगतो. तेवढ्यात तिथे पाठीमागे ऐश्वर्या येते. त्यावर ऐश्वर्या त्याला म्हणते, अरे राजकुमार दादा, तू तर सुंदर सुंदर भाकरकथा रंगवायला लागलेला आहेस. ते ऐकून राजकुमार दादा तिथून निघून जायला निघतो. तेव्हा ऐश्वर्या त्याला थांबवते आणि म्हणते, अरे कुठे चाललाय, जरा थांब, मला बोलायचं आहे. तुझ्या या सर्व भाकडकथा ज्या सांगून झालेल्या आहेत ना, त्यावर जरी सगळ्यांचा विश्वास बसला असला तरी मॉमचा ह्याच्यावर अजूनही विश्वास नाही आहे आणि मलासुद्धा तुझ्या या गोष्टींवर अजिबात विश्वास नाही आहे. आणि तुला जे कोणी गुरुजी भेटलेत ना, त्या त्या मार्गावर चालण्यात तू काय कसा सक्सेसफुल होतोयस आणि तू किती दिवस या मार्गावर चालतोस हे मला पण पाहू दे. त्यानंतर ऐश्वर्या जी ती अमृताकडे वळते आणि विचारते, वहिनी कशी आहेस तू? मी मगाशीच येणार होते पण यायला काही मिळालं नाही. तेवढ्यात अमृताला ऐश्वर्या क्वेश्चन करते, अगं वहिनी, मला एका प्रश्नाचं उत्तर दे की हा तुझा नवरा आहे जो आत्तापर्यंत कधीच चांगला वागला नाही, नेहमी तुझ्यासोबत धोका केला, इरिस्पेक्टफुल वागला, तुला बायकोची कधी वागणूक त्यांनी दिली नाही, कधी कुठे फिरायलासुद्धा घेऊन गेलेला नाही आहे.
हे सर्व असतानासुद्धा वहिनी तू दादासोबत खूप चांगली वागलीस, त्याचा स्वीकार केलास. हे सर्व ऐकत असताना राजकुमारला लाज वाटते आणि तो तिथून चालत जाऊ लागतो. पण अमृता त्याचा हात पकडते आणि त्याला थांबवते आणि अमृता राजकुमारच्या हातात हात देते. ते बघून ऐश्वर्याला एक मोठा धक्का बसतो. त्यानंतर अमृता ऐश्वर्याकडे बघत म्हणते, अगं ऐश्वर्या, चुका तर सगळ्यांकडून होतात, पण ते सुधारून त्याचा प्रायश्चित्त करण्याचा जो प्रयत्न करतो तोच माणूस खरा असतो. आम्ही अजूनही आमच्या लग्नाच्या बंधनात अडकलेले आहोत. हे नातं तुटणं एवढं सहजासहजी सोपं नसतं आणि तुटलेलं नातं जे आहे ते जोडण्याची संधी खूप कमी लोकांना मिळते, पण देवाच्या कृपेने ही संधी माझ्या आयुष्यात चालून आलेली आहे. आणि अमृता म्हणते की काही जरी झालं तरी ही संधी मी काही सोडणार नाही. याचा धक्का ऐश्वर्याला बसतो आणि ती त्याला क्वेश्चन करते की वहिनी, तुम्ही खरंच सिरियस आहात का या गोष्टीबद्दल? त्यावर ऐश्वर्या म्हणते, वहिनी अगं तुला ह्याचा पश्चाताप करावा लागेल. त्यानंतर ती राजकुमारकडे बघते आणि ऐश्वर्या तिथून निघून जाते. अमृता राजकुमारकडे बघत असते. राजकुमार हात जोडतो आणि ते जोडलेले हात अमृताच्या हातात देऊन आपल्या कपाळाला लावतो. इकडे सावलीचा सीन सुरू होतो. त्यामध्ये सावली विठ्ठलाच्या समोर उभी असते आणि म्हणते, विठुरायाला म्हणते की विठ्ठला, सगळेच असं मला म्हणतात की तू विठुरायाची सावली आहेस. सावली विठ्ठलाला म्हणते की माझा श्वास हा तुझा श्वास आहे. आता सारंग सरच माझा श्वास असल्यामुळे जशी तू माझी काळजी घेतोस तशी त्यांचीसुद्धा काळजी घे. इकडे सगळेजण कंपनीत जायला दुसऱ्या दिवशी आवरायला घेतात. तेवढ्यात सारंग सावलीला म्हणतो की बाबा आणि आई नंतर येणार आहे, तर आपण सगळ्यांनी पुढे जाऊया आणि प्राणप्रतिष्ठा करून घेऊया, ते नंतर देवदर्शन करून घेतील. तेवढ्यात ऐश्वर्या तिथे येते आणि म्हणते की मीही आईबाबांसोबतच येईल. त्यावरती नील तिला म्हणतो की तू नाही आलीस तरी चालेल, तू कंपनीच्या कारभारात लक्ष जरी नाही घातलंस तरीसुद्धा आम्हाला चालेल. आणि एवढं बोलून नील निघून जातो. त्यानंतर ऐश्वर्या विचार करत असते, सगळे निघून जातात. ती म्हणते, अरे हा नील खूप हवेत उडतोय, एक दिवस याला मी त्याच ह्याच्याने जमिनीवर घेऊन येईन. तुम्ही सगळेजण माझ्या हाताखाली काम कराल एक दिवस, कारण माझं नाव ऐश्वर्या मेहेंदळे आहे. असं ऐश्वर्या पुटपुटत असते. तेवढ्यात सगळेजण निघून जातात. त्यानंतर ऑफिसमध्ये विठ्ठलाची प्राणप्रतिष्ठा केलेली असते. सगळेजण मनोभावे त्यांना नमस्कार करत असतात. सावली विठुरायाला नमस्कार करत असते. तेवढ्यात ऐश्वर्या तिथे येते आणि तिला थांबवते आणि तिला सांगते की सावली, तू राजकुमार दादावर विश्वास ठेवून जी काही चूक केलेली आहेस ती चूक चूकच आहे. ऐश्वर्या सावलीला म्हणते की तू वहिनीला आणि दादाला जे काही एकत्र आणलेलं आहेस ते ठीक आहे, पण मी तुला आधीच चेतावणी देते, कारण तू विठ्ठलाची एवढी मोठी भक्त आहेस तर समजून जा की राजकुमार दादा अजूनही बदललेला नाही, तो तसाच आहे. आणि राजकुमार दादा पुढे जे काही करेल त्याची सगळी रिस्पॉन्सिबिलिटी फक्त आणि फक्त तुझी असेल सावली.
त्यामुळे राजकुमार दादाने जर चूक केली तर पुढच्या भविष्यात तुझा विठोबा तुझ्या पाठीशी उभ्या राहील की नाही मला माहीत नाही, पण ही ऐश्वर्या मेहेंदळे तुला सांगते की त्यावेळेला तुला तुझ्या चुकीची शिक्षा मिळेल आणि मग तुला मात्र कोणीच वाचवू शकत नाही. राजकुमार दादा जो आहे तो बदललेला नाही आहे. या सर्वाचे कटकारस्थान कसे कसे काय काय आहेत हे सर्व काही आता ऐश्वर्या तिलोत्तमा आणि फॅमिलीसोबत आणणार आहे. त्यासाठी नेक्स्ट भाग बघूया. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट एपिसोडसाठी कमेंट.